जो जास्त बोलतो त्याची किंमत कमी होते. आजच्या जगात सर्वात मोठा गैरसमज असा आहे की लोकांना वारंवार समजावून सांगितलं तर लोक मला समजून घेतील, पण असं मुळीच नाही. हे उलट होतं. जो माणूस स्वतःला वारंवार एक्सप्लेन करतो, प्रत्येक गोष्टीचं उत्तर देतो, लोकांना सफाई देत राहतो, त्याची किंमत हळूहळू कमी होत जाते. लोक त्याला गांभीर्यानं घेणं बंद करतात, कारण त्याने स्वतःला लोकांसाठी सतत अवेलेबल ठेवलं आहे. तुम्ही कोणत्या ब्रँडची किंमत ओळखता? जो प्रत्येक दुकानात दिसतो त्याची, की जो दुर्मिळ असतो, रिअर असतो त्याची? अर्थातच जो लिमिटेड एडिशन असतो त्याची. शांत राहणं आणि काही गोष्टी वेळेवर सोडून देणं हे परिपक्वतेचं लक्षण आहे. चाणक्य नीतीमध्ये म्हटल्याप्रमाणे मौनम सर्वार्थ साधनम. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. जेव्हा तुम्ही बोलत नाही तेव्हा समोरची व्यक्ती स्वतः विचार करायला लागते की त्याने उत्तर का दिलं नसेल, आणि हाच सस्पेन्स तुमची ताकद बनतो. जो माणूस शांत राहतो, आतून मेहनत करतो आणि बाहेर क्वचित दिसतो, तोच प्रत्यक्षात सर्वात जास्त शक्तिशाली असतो, कारण त्याची उपस्थिती दुर्मिळ आहे आणि जे दुर्मिळ असतो त्याची किंमत नेहमी जास्त असते. मित्रांनो, या जगात सगळं बदलत राहतं. परिस्थिती बदलते, लोक बदलतात, नातेसंबंध बदलतात, पण ज्याचं मन मजबूत असतं, ज्याला कोणाला कधी कसं इग्नोर करायचं हे चांगलं कळतं, तो माणूस कधीच डगमगत नाही. लक्षात ठेवा, तुम्ही कोणाला उत्तर दिलं नाही म्हणून तुम्ही कमकुवत बनत नाही. तुम्ही कोणाला इग्नोर केलं म्हणून तुम्ही चुकीचे नाही. तुम्ही शांत राहिलात म्हणून तुम्ही कमजोर नाही. तुम्ही फक्त तुमची ऊर्जा वाचवत आहात, तुमचा वेळ जपत आहात आणि तुमचं भविष्य घडवत आहात. आजपासून तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही प्रतिक्रिया दिली तर लोक तुम्हाला कंट्रोल करतील, पण तुम्ही इग्नोर केलं तर ते तुमचा मान राखतील. आणि शेवटी तुम्ही ज्या दिवशी स्वतःच्या भावनांचा, रागांचा आणि दुर्लक्षाचा योग्य वापर करायला शिकाल, त्या दिवशी तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही. तुम्ही फक्त तुमची ऊर्जा वाचवत आहात, तुमचा वेळ जपत आहात आणि तुमचं भविष्य घडवत आहात. आजपासून तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही प्रतिक्रिया दिली तर लोक तुम्हाला कंट्रोल करतील, पण तुम्ही इग्नोर केलं तर ते तुमचा मान राखतील. आणि शेवटी तुम्ही ज्या दिवशी स्वतःच्या भावनांचा, रागांचा आणि दुर्लक्षाचा योग्य वापर करायला शिकाल, त्या दिवशी तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही. लोक तुमच्याबद्दल वेगवेगळी मतं देणार नाही, तर तुमच्या मागे येतील. मित्रांनो, तुम्हाला स्वतःमध्ये खरंच बदल घडवायचा असेल तर नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. माइंडसेट बदला, आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.